पाटील बायोटेकच्या प्रॉडक्टमध्ये कुठलाही विक्युरी असू द्या, म्हणजे कुठलाही आजार असू द्या, तो सॉल्व करण्याची ताकद 100% आहेत. हा माझा पर्सनली अनुभव आहे. आणि ॲव्हरेज पण भेटतं आणि क्वालिटी पण भेटते आणि रेट पण रिजनेबल आहेत. 100 औषध वापरण्यापेक्षा पाटील बायोटेकचं एक जरी औषध वापरलं तरी तुम्हाला 100% रिझल्ट येणार. हे माझं स्वतःचा अनुभव आणि आम्ही प्रॅक्टिकली केलेले सगळे अनुभव आहेत इथं. नमस्कार, माझं नाव विक्रम धोंडीराम कुराडे, राहणार कातरणी, तालुका येवला, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर 9850933193. आमचं एकूण क्षेत्र आहे 15 एकर. त्यापैकी आमच्याकडं आत्ता उभं असलेले पीक आहे 4 एकर कलिंगड, त्यात प्लस आम्ही लावलेले खरबूज. इथून मागं आम्ही पारंपरिक पद्धतीनं शेती करत होतो. आमच्याकडं सिजनेबल होतात पोळ कांदे. आमच्याकडं सगळ्यात जास्त क्रॉप घेतलं जातं कांद्यांचं, त्याच्यानंतर मिरची घेतली जाते. कांदे निघाल्यानंतर टरबूज आणि खरबुजाची लागवड जास्त प्रमाणात होती. आमच्याकडं जमीन हलकी असल्यामुळं पाहिजे त्या प्रमाणात सगळे मॉलिक्युल भेटत नाही. आधुनिक शेती आणि पारंपरिक शेती यातला खूप मोठा बदल आहे. आता पहिले पारंपरिक शेती केली जायची, कुठून पण खाद आणायची, औषध आणायचे, खतं आणायचे, टाकून द्यायचे आणि मोकळं व्हायचं. आपण ॲव्हरेज त्याच्यातून निघणार उत्पन्न आणि मिळणारे पैसे याचा ताळमेळच बसत नव्हता. मग जेव्हापासून आधुनिक शेती करायला लागलो, म्हणजे जसं पाटील बायोटेकचं कसं आहे, प्रत्येक क्रॉप आणि त्यांचा एक चार्ट ठरलेला आहे, तसं अदर कंपन्यांचा चार्ट नाही. मग तुम्ही काय करता, अदर कंपन्यांचं तुम्ही ह्या कंपनीचे घ्या, त्या कंपनीचे घ्या. तसं पाटील बायोटेकचं असं आहे, तुमचं कांदा पिकं असेल तर तुम्हाला पहिल्या दिवसापासून तर काढणीपर्यंतचं पूर्ण शेड्यूल दिलेलं असतं आणि ॲव्हरेज किती निघाल जमिनीनुसार ते सुद्धा पण दिलेलं असतं आणि त्या प्रमाणात तुमचं ॲव्हरेज निघतंच 100%, 1-2% मागं पुढं होऊ शकतं. पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान वापरल्यापासून जो जमिनीचा पोत आहे, सपोज आपली जमीन खडकाळी, आता माझी जमीन काही मुरमाटी, काही भारीत, सगळ्या प्रकारची जमीन आहेत. जमिनीचं पोत कुठं खाली कुठं वर आहे, तो असा त्याचा समतोल नाही आहे. मग यांचे प्रॉडक्ट वापरल्यापासून जमिनीच्या समतोलानुसार त्यांना सगळे डोस दिलेले जातात. त्यामुळे काय होतं, आपल्या पिकामध्ये वाढ होते आणि उत्पादनात पण वाढ होते. आणि त्यांचे कंपनीचे सल्लागार वारंवार येऊन फार्मला भेट पण देतात. पाटील साहेब असो, सूर्यवंशी साहेब असो किंवा त्यांचे आदर कोणी माणसं असेल, टोटल येऊन आपण बोलवलं तेव्हा येणार आणि तुम्हाला व्हिजिट करणार. काय असेल नसेल अडचण, तुमच्या जमिनीत काय प्रॉब्लेम आहे तो सॉल्व करून देणार. आणि त्यांचे प्रॉडक्ट खूप बेस्ट आहेत, ॲव्हरेज पण भेटतं, उत्पादन पण भेटतं. आपण क्रॉप उभं केल्यानंतर आपल्याला पुढची चिंता पडते, पाणी आहे, हवामान आहे, दिवसातून 3-3 वेळेस हवामान बदलतं, रात्री वेगळं असतं, दुपारी वेगळं असतं, संध्याकाळी वेगळं असतं. मग अशा वेळेस काय करायचं, आपण सरळ कंपनीचा माणूस बोलवायचा आणि त्यांच्या शेड्यूलनुसार आपण आपल्या पिकाला जे पाहिजे तेच दिलं जातं. म्हणजे आपल्या खर्चाची बचत, वेळेची बचत आणि सगळ्याच गोष्टीची बचत होती. मेन म्हणजे पैशाची बचत होती. नाही तर आदर आपण हवामान बदललं का 100 प्रकारचे औषध वापरून बघतो, रिझल्ट कशाचाच येत नाही. मग 100 वापरण्यापेक्षा एकच वापरायचं म्हणजे बेस्ट रिझल्ट येतो. माणूस फील्डवर आला पाहिजे आणि चिंता राहणार नाही, डोक्याला टेन्शनही घ्यायचं काम नाही. आता आमचा प्लॉट येतात हा 4 एकरचा, त्यामध्ये आपण लावलेली 3 एकर टरबूज आणि 1 एकर खरबूज. आता मला अपेक्षित उत्पन्न आहे 450 क्विंटल मॅक्झिमम टरबूजाचं निघायला पाहिजे आणि 150 क्विंटलच्या आसपास खरबूज निघायला पाहिजे. म्हणजे उत्पन्न अपेक्षेपेक्षा, माझी अपेक्षा कमी होती पण जास्त निघू शकतं, याच्यापेक्षा पण जास्त निघू शकतं. ज्यावेळेस हार्वेस्टिंग होईल त्याच वेळेस समजेल. पण आज रोजी बघता फळांची साईज, क्वालिटी, जे टरबूजाचे आज 4-4 5-5 किलोचे फळं दिसत आहेत, काही अजून छोटे, मग त्यांना अजून एक 20 दिवसाचा पिरियड आहे बाकी अजून निघायला. म्हणजे त्यावेळेस अजून 150 प्लस निघू शकते एकरी टरबूज पण आणि खरबूज पण. आत्तापर्यंत आलेला खर्च आहे एकरी मॅक्झिमम 20,000च्या आत बाहेर खर्च झालेला आहे आणि होणारं उत्पन्न आहे ते आपण आजच्या बाजारभावानुसार कमी रेटने जरी धरलं 10 रुपयांनी तरी आपल्याला पूर्ण 4 एकराच्या प्लॉटमध्ये टरबूज खरबूज दोन्ही पकडता 1.5 लाख रुपये ॲव्हरेजप्रमाणे आपल्याला किमान 6 लाख रुपये तरी अपेक्षित आहे मला. माझं तर सर्व शेतकऱ्यांना सांगणं आहे, प्रत्येकाची जमीन वेगवेगळ्या प्रकारची, फील्डवरती स्वतः कंपनीचा माणूस बोलून तुम्ही जमिनीचा पोत बघितला पाहिजे, त्याच्यानुसार प्रॉडक्ट त्यांचे अवश्य वापरले पाहिजे. मला आलेला रिझल्ट एकदम बेस्ट आहे, तुम्ही पण वापरा आणि अजून शेतकऱ्यांना पण वापरायला सांगा. एक वेळेस अवश्य वापरून बघा पाटील बायोटेक तंत्रज्ञान.